खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
धरण परिसरात पावसाचा जोर कमी असला तरी राधानगरी धरणाचे दोन स्वयंचलित दरवाजे खुले. राधानगरी धरण परिसरात पावसाचा जोर कमी असला तरी धरणाचे दोन स्वयंचलित दरवाजे पुन्हा उघडले असल्याची माहिती भोगावती पाटबंधारे खात्याकडून देण्यात आली आहे.
राधानगरी धरण परिसरात पावसाचा जोर कमी असला तरी राधानगरी धरणाचा मंगळवार रात्री 9 वाजून 20 मिनिटांनी एक दरवाजा उघडला असून आज बुधवारी सकाळी 6 वाजता धरण परिसरात पावसाचा जोर कमी असला तरी 19 मिलीमीटर पाऊस झाला. तर आज सायंकाळी 4 वाजता 26 मिलीमीटर पाऊस झाला असला तरी धरणाची पाण्याची पातळी 347.40 फूट, तर पाण्याचा साठा 8342.80 दशलक्ष घनफूट. तर आज सायंकाळी 4 वाजून 37 मिनिटांनी एक दरवाजा ओपन झाला आहे. असे दोन स्वयंचलित दरवाजातून 2856 क्युसेस व BOT विद्युतगृहातून 1500 क्युसेस असा एकूण 4356 क्युसेस पाण्याचा विसर्ग भोगावती नदीपात्रामध्ये होत असल्याने नदीकाठच्या लोकांनी सावधगिरी बाळगावी असं आवाहन भोगावती पाटबंधारे खात्याकडून करण्यात आलं आहे. राधानगरीहून विजय बकरे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.